भारतीय जेवणामध्ये अनेक पालेभाज्या आणि फळभाज्यांचा वापर केला जातो. त्यापैकी बऱ्याच भाज्या या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. त्यामध्ये रानभाज्या, पालेभाज्या किंवा हंगामी भाज्यांचाही समावेश होतो. हिरव्या भाज्यांमध्ये फायबर, खनिजे आणि जीवनसत्वाचे प्रमाण अधिक असते. आपल्या संपूर्ण शरीराला निरोगी ठेवण्यासाठी ती उपयोग उपयुक्त असते. त्यापैकी एक भाजी म्हणजे दोडक्याची भाजी. याला तोरईची भाजी असे पण म्हणतात. घरातील लहान असू देत का मोठे असू देत, सगळेजण तोंड मुरडतात ज्या दिवशी आपण दोडक्याची भाजी केली असेल, कारण अशा भाज्या खाणे त्यांना आवडत नाही. परंतु ही भाजी अतिशय हलकी, पचायला सोपी आणि आरोग्यासाठी खूप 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 फायदेशीर आहे. रोजच्या नियमित आहारात या भाजीचा समावेश हा आपल्याला केला पाहिजे. तर चला आपण बघूया की या भाजीमध्ये असं काय आहे. दोडक्यामध्ये अनेक पोषक तत्वे आपल्याला आढळतात. यामध्ये fibre, vitamin A, vitamin C, magnesium, लोह आणि व्हिटॅमिन बी मध्ये याच्यामध्ये समृद्ध आहे. नैसर्गिकरित्या यामध्ये कॅलरीज या कमी असतात. यामुळे कोलेस्ट्रॉल आणि आपल्याला सॅच्युरेटेड फॅट जे आहे ते कमी प्रमाणात यामध्ये मिळतं. वजन कमी करण्यासाठी आणि हृदयाशी संबंधित आजारांपासून बचाव करण्यासाठी हे आपल्याला खूप फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंटही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळतं. शरीरातील पचनक्रिया नियंत्रित करण्यासाठी आणि शरीरातील धोकादायक विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी याची मदत होते. दोडक्यामध्ये व्हिटॅमिन ई खूप जास्त प्रमाणात आपल्याला दिसते. यात बीटा कॅरेटीनच्या रूपात व्हिटॅमिन ए आपल्याला आढळते, जे आपल्या डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी आणि वाढत्या वयानुसार कमी होणारी दृष्टी परत आणण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरू शकते. यामध्ये लोहाचे प्रमाण अधिक असते. नियमितपणे त्याचा आहारामध्ये जर आपण समावेश केला तर ॲनिमिया बरा होण्याची शक्यता असते. तसेच यामध्ये असणारे व्हिटॅमिन बी सिक्स हे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी जबाबदार असतात. अशा प्रकारे दोडक्याच्या नियमित सेवनाने आपल्या शरीरातील लोहाची कमतरता पूर्ण होते. लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमियापासून होणारा त्रास दूर होतो आणि लाल रक्तपेशींची निर्मितीही योग्य प्रमाणामध्ये होते, म्हणजे आपला अशक्तपणा हा दूर होतो. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी पण दोडका खूप उपयुक्त आहे, कारण दोडक्यामध्ये कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते. त्याच्या सेवनाने शरीरातील कॅलरीज आणि चरबीचे प्रमाण कमी प्रमाणात घेतलं जातं आपल्याला आणि मग त्यामुळे वजन कमी करण्यासाठी पण आपल्याला याची मदत होते. याशिवाय शरीरात प्रथिने, कार्बोहायड्रेट आणि फॅट्स लवकरात लवकर पचण्यासाठी प्रभावी ठरतं आणि शरीरातून पुन्हा ते लवकर जमा होऊ देत नाही. यामध्ये आपल्या रक्तातील जी साखर आहे त्याची पातळी नियंत्रित करण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. जर तुम्ही रोज दोडका खाल्ला तर आपली पचनक्रिया चांगली राहते आणि मधुमेहाचा धोका कमी करण्याला मदत होते.
दोडका हे एक पडवळ आणि दुधी वेलवर्गीय भाज्यांमध्ये एक आहे, त्यामुळे त्यात पाणी खूप जास्त असतं आणि त्यात सेल्युलोज नावाचं एक फायबरही भरपूर प्रमाणात आढळते. त्यामुळे डाळ किंवा सुक्या भाजीच्या रूपात आपण जर नियमित ही भाजी खाल्ली तर बद्धकोष्ठतेपासून पण आपल्याला सुटका मिळते. अनेक जण याचा ज्यूस करून पण पितात, पण ज्यूसमध्ये तुम्ही मध टाकून एक ग्लास पिल्यास ते पोटासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे आतड्यांच्या हालचाली देखील चांगल्या होतात. आपलं जे यकृत असतं त्याची पण ही काळजी दोडका घेतं. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्याचा एक चांगला गुणधर्म याच्यामध्ये आहे. तर हे जे दोडका आहे ना, आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण याचा वापर केला पाहिजे. ह्या अशा भाज्या आपण मोठ्यांनी पण खाल्ल्या पाहिजेत आणि आपल्या घरातील लहान मुलांनाही या भाज्या आपण दिल्या पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारे बनवा, तुम्हाला जसं आवडत असेल. जर त्यांना असा नसेल आवडत तर तुम्ही याला मिक्सरमध्ये किसून त्याचा पराठा बनवा, पण हे मुलांच्या पोटामध्ये हे गेलं पाहिजे, त्यांना हे जीवनसत्व मिळलं पाहिजे. तर बघा, जमतंय का तुम्हाला पण?